मी डॉक्टर हेमंत लक्ष्मण विंझे, वृत्त भुजंगप्रयात. नयाचे गजालीं न वावाजिराजीं न वित्तेषु चित्तं मदीयं कदाचित. इयं सुस्तनी मस्तकन्यस्तकुंभा लवंगी कुरंगी दृक् अंगीकरोतु. आता याचा मराठी अनुवाद. गजाश्वावली याचितो मी न तू ते, न वित्तात माझे कधी चित्त होते. वरोही मला सुस्तनी कुंभधारी, लवंगी कुरंगी परिलोलनेत्री. आता दीपविसर्जन. करी आरती घेऊनी आर्यबाला, त्वरे पातल्या नर्मदेच्या तटाला. करुनी तयांनी सरित पूजनाला, प्रवाही दिली सोडुनी दीपमाला. आहा काय शोभा वधू त्या क्षणाची, तृषा शांत झाली मदीये क्षणाची. तदा अस्तगामी जरी अंशुमाली, मला वाटले यामिनी काय आली. आता शेवटी कवीने दिलेला एक मोठा संदेश. तसे का करावे असे मी करीन, वृथा वल्गना मानवाच्या अजाण. स्थितीचा असे किंकर प्राणी मात्र, स्थिती त्या करी पात्र किंवा अपात्र.